स्वामी समर्थ. हॅलो, कशा तुम्ही सगळे? मजेत आहात ना? मजेत असलं पाहिजे. आणि आज आहे लास्ट गुरुवार. लास्ट गुरुवार म्हणता येणार नाही, कारण की अजून एक गुरुवार आहे. पण खूप महिलांची कन्फ्युजन आहे की आज करायचं का पुढच्या जो गुरुवार येणार आहे अकरा जानेवारी तो करायचा आहे. पण असं काही नाही आहे. तुम्ही चौथ्या ह्या गुरुवारी पण उद्यापन करू शकता आणि त्या गुरुवारी पण उद्यापन करू शकता. ज्यांना मासिक पाळी येणार असेल किंवा चौथ्या गुरुवारी आली असेल तर तुम्ही पाचव्या गुरुवारी पण करू शकता. तर आणि जेव्हा आपल्याला माहीत असतं की आपली तारीख जी मासिक पाळीची डेट आपली अकरा जानेवारी वगैरे त्या आसपास आहे, तर तुम्ही ह्या गुरुवारी करू शकता. तर अशा प्रकारे करू शकता, आपण उद्यापन करू शकता दोन्ही हेला. तर चला तर मग आजचा दिवस मी तुम्हाला माझ्या शेअर करणार आहे. आजचा हा गुरुवारचा दिवस पूर्ण आणि आज उपवास आहे. आता मी तुम्हाला माझे देवा देवारा दाखवते. मस्तपैकी देव आंघोळ घातली देवांना आणि मस्तपैकी मंदिरात पूजा केलेली आहे. माझ्या महालक्ष्मीची जी पूजा केलेली आहे गुरुवारची ते पण मी तुम्हाला दाखवते. उंबरट्यावर लेपन केलेलं आहे ते पण दाखवते, रांगोळी पण दाखवते. तर चला बघत राहा, स्टे ट्यून. तर अशा प्रकारे छान माझी रांगोळी काढली आहे. मी हातानेच काढले. मला कधी कधी हाताने काढू काढायला आवडते. जेव्हा वेळ कमी असेल तेव्हा मी साच्याने काढते आणि वेळ असेल तर हाताने काढते. तर अशा प्रकारे माझी पूजा देवाऱ्यातलं सगळं झालेलं आहे. नंतर इथे महालक्ष्मीची पूजा झाली आहे, पुस्तक वाचलेलं आहे, आरती वाचलेली आहे आणि घरात नुसता धूप लावल्याने लावल्यामुळे सुगंध घरामध्ये छानपैकी दरवळत आहे आणि खूप प्रसन्न वाटत आहे. आणि लक्ष्मीकडे बघितल्यावरच प्रसन्न वाटतं, असं <laughs> छान वाटतं. ह्या दिवसात कधी गुरुवार संपले कळतच नाही. हा चौथा गुरुवार, अजून एक गुरुवार आहे. तर हे गुरुवार कसे गेले कळलंच नाही. तर आणि गुरुवार असल्यामुळे स्वामी समर्थांचा अध्याय पूजा हे पण माझ्याकडे असतं, त्यामुळे थोडं त्याची तर मोठा गॅप घेतल्यानंतर संध्याकाळ झालेली आहे. संध्याकाळी माझ्याकडे होता हळदी कुंकू, छोट्या छोट्या वाट्या आणल्या आहेत मी. तर हळदी कुंकूची तयारी चालू. तर हा आहे माझा फायनल लुक, तुम्ही बघू शकता. खूप छान अशी मी साडी नेसलेली आहे ग्रे कलरची आणि खूप छान वाटते. आणि तुम्ही बघू शकता मी वेणी घातलेली आहे आणि मस्त असा गजरा लावलेला आहे. आणि गजरे जास्त घालत नाही, पण आज छान मला वाटतंय गजरा घातल्यानंतर. तर असा काही माझा लुक झालेला आहे. मी तुम्हाला पूर्ण लुक, माझी साडी पूर्ण दाखवते. Stay tuned. तर खूप सुंदर अशी मी साडी घातली आहे आणि मी पण सुंदर दिसत आहे. आणि आपण स्वतःचं कौतुक केलंच पाहिजे, स्वतः प्रेम केलंच पाहिजे. तर छान छान असा लुक क्रिएट केलेला आहे मी, सिम्पल आणि साधा सो सोबर छान दिसतो. तर घर पण माझं तितकंच सुंदर सजलेलं आहे. असं पण रोज सजलेलंच असतं, पण हे जास्तच, कारण की हे कवर टाकलेले आहेत. कधी आम्ही कवर टाकत नाही, चादर टाकतो सोप्यावर, कारण हे कवर ॲक्च्युली गरम होतं, यशला हे कवर आवडत नाही. तर हळदी कुंकूची तयारी चालू आहे. नंतर माझ्या घरचा हळदी कुंकू झाला आणि मी माझ्या मैत्रिणीच्या घरी आली होती. म्हणजे वरती एक फ्लॅट आहे तिथे आली होती. नंतर अजून एका फ्लॅटमध्ये गेली होती. अशा प्रकारे मैत्रिणीकडे पण जाऊन हळदी कुंकू केलेला आहे. आणि एक थोडीशी लांब राहते ते तिकडे पण जायचं आहे थोडंसं. आणि मला भेटलेलं आहे हळदी कुंकूचं गिफ्ट. हे मस्त छानसा करंडा असा भेटलेला आहे हळदी कुंकूला. आणि याच दिवसात छान छान गिफ्ट भेटतात. जानेवारीमध्ये तर संक्रांतीमध्ये अजून मज्जा येईल. तर इथे एक आम्ही गेलो होतो, तर तिथला हा व्हिडिओ आहे. नंतर संध्याकाळी उपवास सोडताना मस्तपैकी बाजरीची भाकरी केली आहे. आता थोडी थंडीमध्ये तीळ आणि बाजरीची भाकरी खाणं शरीरासाठी छान आहे. देवीसाठी बनवलेलं होतं, तुम्ही बघू शकता. पुरी, बटाट्याची भाजी, गोडधोड सगळं बनवलेलं होतं. Good morning, good morning. हा गुड मॉर्निंग म्हणजे दुसऱ्या दिवशीचा व्लॉग आहे. तुम्ही फोग बघू शकता किती धुकं पसरलेलं आहे. मी यशला शाळेत सोडायला चालली आहे. आमच्या इथला हा स्टेशनचा एरिया आहे. तर इथलं तिथलं सगळं इग्नोर करा, फक्त धुकं बघा किती छान. आणि ही लोकल आपली मुंबईची तर जवळच आमचं स्टेशन असल्यामुळे मी इथूनच रूट आहे माझा जाण्याचा. आणि बघा त्याची स्कूल पण दिसत नाही, तो दाखवते झूम करून, तिकडे पलीकडेच त्याची स्कूल आहे. फक्त मला एक ब्रिज क्रॉस करायचा आहे वेस्टला जाण्यासाठी. तो जी धुकं पडलं ती साईड आहे वेस्ट ची आहे. तर एक ब्रिज क्रॉस केलं की याची शाळा आली. नंतर मी घरी आल्यावर सगळं काम करता करता मला हे कळाय करायचं होतं महत्त्वाचं काम, ते उत्तर पूजेचं, म्हणजेच की देवीचं सगळं साहित्य सगळं आपल्याला व्यवस्थित त्या त्या जागी ठेवायचं आहे. ही फळं आता नंतर प्रसाद म्हणून वाटायची आहेत, खायची आहेत. तर हे सगळं जे हळदी कुंकूला आले होते पैसे वगैरे आपल्याला अर्पण केले होते ते सगळे एकत्र ठेवायचे देवासाठीच. नंतर ही छोटे छोटे मूर्ती ठेवल्या होत्या त्या आता आपल्या आपल्या देवाऱ्यात ठेवायच्या आहेत. नंतर हे सगळं सामान आता वर्षभर आपल्याला काढायचं नाही, त्यासाठी व्यवस्थित एका बॉक्समध्ये मी पॅक करणार आहे. आणि जेव्हा परत यूज होणार त्याच्या आदल्या दिवशी सगळं सामान म्हणजे सगळं मुकुटसुद्धा आपल्याला धुवून ठेवायचं आहे. नंतर आपल्याला त्यांचे कपडे धुवून ठेवायचे आहेत. ही पानं मी काढून ठेवले, ती पानं मी काय करणार आहेत ते तुम्हाला थोड्या वेळाने कळेलच. नंतर हा माझा एक छोटासा कळस होता ना, त्याला बरोबर ही साडीचं म्हणजे बनवलेलं होतं, तर ते व्यवस्थित झालेलं होतं म्हणून ती माझी मूर्ती मोठी दिसते. आणि अशा प्रकारे मी पॅक करून ठेवलं आहे. आता पुढच्या वर्षीच ते काढायचं. नंतर जे तांदूळ होते ते मी चिमण्यांना, की आमच्या इथे खारुताई येते, परत हे कळशामध्ये जे दुर्वा तुळशीपत्र हे सगळं मी टाकलं होतं, त्याच्याने आपल्या घरात सगळीकडे चारी बाजूनी पाणी शिंपडायचं आहे. नंतर जे उरलेलं पाणी आपण झाडांना घालायचं, तुळशीला घालायचं. तर मी अशा प्रकारे दर गुरुवारी आमचं असंच रुटीन असतं. तर ते पाणी मी झाडांना घालते आणि जे घरात आहे ते शिंपडते. नंतर जी पाणी असतात ती कळशावरची ती प्रत्येक खोलीमध्ये कोपऱ्यामध्ये ठेवा आणि दुसऱ्या दिवशी ती पाणी विसर्जन करा. आदल्या दिवशी आपल्या कोप घराच्या कोपऱ्यात ठेवा.
कसा वाटला माझा हा ब्लॉग? ब्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट नक्की करा. सबस्क्राईब करायला विसरू नका ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल. आणि खूप छान वाटतं आणि खूप छान ही वेल बघा, तुम्ही बघू शकता ना किती छान झाली आहे. तर तर असाच मला सपोर्ट करा आणि लाईक कमेंट नक्की करा. चला तर मग हा ब्लॉग इथे संपवते. Bye bye.